मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेची खास व्रत वैकल्य केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतांचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रतांची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात व्रत वैकल्य मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहे. मार्गशीर्ष हा मराठी दिनदर्शिकेतील नववा महिना आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभकार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व असते. वैभवलक्ष्मी व्रत, महालक्ष्मी व्रत कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे आणि यासाठी केले जातं. यंदा मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही दोन डिसेंबरपासून चालू झालेली आहे आणि त्यानंतर मार्गशीर्षाची समाप्ती ही एकतीस डिसेंबरला होणार आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की मी एक स्वतः मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे या काळामध्ये भगवान श्रीकृष्णांची विशेष करून उपासना केली जाते. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ प्राप्त होते. तसेच भगवद्गीतेचे पठण करायला हवे. यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबरला चालू झालेलं आहे आणि या दिवशी विनायक चतुर्थीचा संयोग होता. त्यानंतर आता गुरुवारची जी समाप्ती आहे तर ती सव्वीस डिसेंबरला होणार आहे आणि या दिवशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना हा धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला जातो. म्हणून ह्या महिन्यामध्ये अत्यंत शुभ असे सण येत असतात. त्यामध्ये चंपाषष्ठी असते, मार्गशीर्ष गुरुवार असतात, त्याचबरोबर सफला एकादशी असते, संकष्टी चतुर्थी असते. हे सर्व जे शुभ सण असतात तर त्या ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असतात. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायी ठरत असते. या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय कराल, ज्या काही सेवा कराल तर त्याचं जे काही फळ आहे तर ते अगणित आपल्याला मिळत असतं. म्हणजे त्याचं कुठेही जे पुण्य आहे तर ते समाप्त होत नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी असतात तर त्या दूर व्हाव्या, त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश व्हावा यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे शत्रू असतात आणि शत्रू म्हणजे काय तर असे काही लोक असतात त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही आणि त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ते आपल्या घरातील मुलाबाळांना लागते, आपल्या स्वतःला लागते किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीला लागत असते. त्यामुळे घरामध्ये सतत आजारपण, कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला दारिद्र्य जाणवतं. म्हणजे काय, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं कुठेही चीज होत नाही. अनेक प्रकारचे जे दोष असतात तर ते आपल्या घराला लागलेले असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी सहस्रनाम, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. त्याचबरोबर काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये एक सर्वात प्रभावी असा उपाय म्हणजे आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी या झाडाला स्पर्श करायचा आहे. आता हे कोणतं झाड आहे, त्याला कशा पद्धतीने आपल्याला त्याच्या खाली उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला सुद्धा अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात धातू, रत्न याप्रमाणे झाडे, वनस्पती यांनाही चमत्कारिक मानले गेलेले आहे. त्यामुळे पिंपळ, तुळस, वड, शमी अशा अनेक झाडांना आणि वनस्पतींना पूजेचे स्थान देण्यात आलेले आहे. ज्याप्रमाणे ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी किंवा शुभ फळ मिळवण्यासाठी रत्न किंवा धातू धारण करतात, त्याच प्र प्रकारे झाडे किंवा काही झाडे लावणे शुभ परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचा संबंध झाडे आणि वनस्पतीशी आहे. ज्या प्रकारे शनीचा संबंध शमीशी आहे, गुरुचा संबंध केळीशी आहे, त्याच प्रकारे शुक्राचा संबंध हा उंबराच्या झाडाशी आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान करण्यासाठी आपण उंबराच्या झाडाची पूजा करत असतो. त्याच प्रकारे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो, कारण अशी आपली मान्यता आहे की त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात. तर इतकं महत्त्व हे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या झाडांमध्ये आहे. कारण का, कारण त्यामध्ये असं म्हणतात की साक्षात दैवी शक्ती निवास करत असतात आणि आपण ह्या झाडांची जर सेवा केली, उपासना केली तर आपल्या जे काही ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहेत तर ते ग्रहही मजबूत होतात आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये देखील यश मिळत असतं. त्यामुळेच आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात तर त्यांची आपल्याला पूजा करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या झाडाला अतिशय महत्त्व आहे तर त्या झाडाचे आपल्याला पूजन करायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. बघा, माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ती म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. एक वेळेस माता लक्ष्मीची केलेली सेवा ही कमी झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची आपल्याकडनं सेवा करायला कमी होता कामा नये. त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येत आहेत, त्या चार गुरुवारमध्ये कोणत्याही एका गुरुवारी तुम्हाला जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. गुरुवार हा खूप शुभ आणि विशेष मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं, त्यामुळे तुम्हाला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता गुरुवारी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, पण जर गुरुवारी केला तर याचे अजून चांगले फ-, फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की केळीचं झाड, केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू भगवान श्रीकृष्णांचा निवास असतो आणि आपल्याला ह्या केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तर केळीच्या झाडाची पूजा करून आपल्याला एक उपाय तिथे करायचा आहे. कशा पद्धतीने, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे आपली जी रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, एक छान तुपाचा दिवा घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तिथे जाऊन आपल्याला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जी हळद आपण घेतलेली आहे, पहिल्यांदा आपल्याला हळद ही तीन बोटांमध्ये धरायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत तुम्हाला ही हळद त्या केळीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. परत हळद धरायची बोटांमध्ये आणि अशाच प्रकारे मंत्रांचा जप करत करत तुम्हाला अकरा वेळेस ही जी हळद आहे तर त्या केळीच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायची आहे. कारण भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आता ही हळद अर्पण झाली की त्यानंतर त्या केळीच्या झाडाच्या तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे तिथे बसून आपल्याला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. फक्त हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला रविवारी करता येणार नाही, इतकं लक्षात ठेवा. बाकी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपला हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा खूप दिवसांची अपूर्ण आहे आणि ती पूर्णच होत नाहीये, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की माझ्या लग्नातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा, किंवा नोकरीच्या संबंधीची असेल, कर्जमुक्तीच्या संबंधीची असेल, जी कोणती तुमची इच्छा असेल, मुलांच्या प्रगती असेल किंवा इतर काही इच्छा असू शकतात, सुख, शांती, समृद्धी, तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. शक्यतो करून गुरुवारीच करण्याचा प्रयत्न करा, बघा तुम्हाला त्याचे अजून चांगले फायदे होतील. नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.